नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 4 जानेवारी 2025 शनिवार. पाहूयात मित्रांनो, आज प्राप्त झालेले संपूर्ण तोरीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली आहे 500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8650 रुपये. पुढील बाजार समिती देवणी, आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7985 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 8271 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेली आहे 3236 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8300 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेली आहे 27 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7150, सर्वसाधारण दर मिळाला 7375 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7601 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 6600 रुपये. आणि शेवटची बाजार समिती परतूर, आवक आलेली आहे 32 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7400 रुपये.